हॅलो, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे चांगलेच असाल, मजेत असाल, मस्त असाल. दुःख तर सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये आहे. दुःख नाही आहे असा माणूस तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. फक्त त्या दुःखामध्ये पण तुमचा हॅपीनेस कशामध्ये आहे हे तुम्हाला शोधता आलं तर तुम्ही जिंकलात. जिंकलात म्हणण्यापेक्षा तुम्ही समाधानी आणि एक छानसं आयुष्य जगू शकता. आता तुमच्यापैकी बरेचसे जण मला इंस्टाग्रामला फॉलो करतात आणि तिकडे मला खूप सारे प्रश्न असतात. त्यातले चला काही प्रश्न आज म्हटलं की अजून आपण गप्पा मारूयात तुमच्यासोबत आणि काही क्लिअर करूयात. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एक क्युरियोसिटी आहे सगळ्यांना की माझं आणि शरूचं बॉन्डिंग जे आहे किंवा जे आमच्यातलं प्रेम आहे, जे आमचं एक वाक्य आहे जे खूप तुम्ही असं उचलून घेतलेलं आहे की मला तू आणि तुला मी, बरोबर? तर त्याच विषयावरती बोलूयात. माझ्या आणि शरूच्या बॉन्डिंगबद्दल तसं बोलायचं म्हटलं तर प्रत्येक आईचं आणि मुलीचं मुलाचं जे काही तिचं बेबी असतं बॉन्डिंग त्यांचं असतंच. म्हणजे असं नाही की प्रेम असतं, काळजी असते, ज्या अटॅचमेंट्स असतात त्या सगळ्याच आईमध्ये, बाळामध्ये किंवा फॅमिलीजमध्ये असतात. फरक इतकाच आहे की जेव्हा तुम्ही सिंगल पॅरेंटिंग करत असता किंवा तुम्ही न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहत असता किंवा तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहत असता तेव्हा डिफरन्स काय होतो माहिती आहे? आता जेव्हा मुलं जॉईंट फॅमिलीमध्ये असतात तर कुठल्या गोष्टीसाठी बाबा मला हे पाहिजे, बाबाने दिलं नाही तर आई मला हे पाहिजे, किंवा आजी लाड करत असते, आजोबा वेगळ्या पद्धतीचा लाड करत असतो, चुलता चुलती जे काही एक्स वाय झेड व्यक्ती आपल्या फॅमिलीजमध्ये असतात त्या प्रत्येकाकडून त्याचा वेगवेगळ्या पद्धतीनं बॉन्डिंग क्रिएट होत असतं आणि एक नातं जे असतं ते बिल्डअप झालेलं असतं त्यांच्यामध्ये. मग एक काय म्हणू आपण की एक कॉम्पिटिशन टाईपमध्ये असतं की हा जास्त लाड करतो, कोण जास्त लाड करतं, किंवा जे आपण म्हणतो की प्रत्येकाकडून काही ना काही वेगळ्या गोष्टी शिकायला भेटत असतात. आता जेव्हा आम्ही आमच्याबद्दल बोलू की मी आणि शरण्या, तर ऑलमोस्ट शरण्या चौदा महिन्यांची असल्यापासून मी तिला घेऊन राहते, म्हणजे मी आणि शरू. तिची मावशी खूप एक वर्षभरानंतर आमच्याकडे राहायला आली आणि हार्डली एक वर्षभर आमच्यासोबत असेल आणि त्यानंतर तिचं लग्न झालं. पण त्या दोघींमधलं जे बॉन्डिंग आहे तेही एक आपण म्हणू की एक सेकंड मदर असं आहे तिचं आणि तिचं बॉन्डिंग, की हट्ट माऊ माझे सगळे हट्ट पूर्ण करते, काका माझे सगळे हट्ट पूर्ण करतो, असं टाईपमध्ये. बट ते कधी कधी म्हणजे एक ओकेजनली आपण म्हणतो ना की कधीतरी भेटले, मग भेटल्यानंतर काका मला हे घेऊन दे, माऊ मला हे घेऊन दे, आई आजो आजोबा आजी म्हणजे माझे आई वडील हे घेऊन दे, मामा मला ते घेऊन दे, हे कधीतरी असतं. बट जेव्हा आमचं डेली रुटीनचं आयुष्य असतं तर त्या डेली रुटीन आयुष्यामध्ये ज्या सगळ्या आया करतात, मी काही स्पेशल करत नाही, जे काही करतात तेच, की म्हणजे रोजचं तिचं खाणं पिणं असेल, तिचे कपडे असतील, तिचं आंघोळ असेल, तिला जवळ घेणं असेल, तिला झोपवणं, तिच्यासोबत खेळणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या प्रत्येक आई आपल्या बेबीसोबत करतात तेच मी करते. बट ह्या दोन नात्यांमध्ये म्हणजे त्या आई बेबी आणि आमच्यामध्ये एक डिफरन्स म्हणजे मला खूप असं आलं इंस्टाग्रामवरती की आम्ही पण बेबीजला वेळ देतो, आम्ही पण खेळतो, बट जेवढी मॅच्युरिटी शरण्याची तुमच्या बाबतीत आहे किंवा जेवढं प्रेम तिला तुमच्या बाबतीतलं समजतं किंवा जेवढी ती व्यक्त होते तुमच्यासोबत तेवढं नाही जाणवत किंवा कुठेतरी त्रास देतात, ऐकत नाहीत, हट्टीपणा जास्त आहे.
तेव्हा मी खूप विचार केला. त्यानंतर एक गोष्ट मला रिअलाईज झाली, आमच्या दोघींच्या नात्यामध्ये एक डिफरन्स आहे थोडासा, की मी जरी माझं कर्तव्य एक आई म्हणून पूर्ण करत असेल किंवा एक नॉर्मल म्हणजे असं वेगळं काही खूप आउटस्टँडिंग किंवा मोठं करत नाही, जे प्रत्येक आईने करायला पाहिजे तेच करते, बट शरण्यासाठी मी तिची एक तिच्यासाठी मी एक सुपर विमेन आहे, जी म्हणजे शाळेत कोण सोडतं? आई सोडते. खाऊ कोण आणतं? आई आणते. डबा कोण बनवतं? आई आई बनवते. आंघोळ कोण घालतं? आई घालते. खेळायला कोण घेऊन जातं? आई घेऊन जाते. लाड कोण करतं? आई करते. जवळ कोण घेतं? आई घेते. म्हणजे तिच्या जेवढ्याही काही ॲक्टिव्हिटी आहेत त्या प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये फक्त आई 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 हेच आहे, जे पहिलेपासून तिला फक्त तेच माहिती आहे. काही वेळेने काही परिस्थितीने ह्या गोष्टी जरी तिच्यावरती आणल्या असल्या तरी हां, आपण एक म्हणतो की प्रत्येक नातं वेगळं असतं किंवा ते त्या प्रत्येक नात्याची एक वेगळी गरज असते. पण ठीक आहे, असू शकतो की हा एक आमच्या आयुष्याचा एक पार्ट आहे जो आम्ही सिलेक्ट केलेला आहे. कुठल्याही गोष्टीची तिला कमतरता म्हणू किंवा काही मिळणार नाही, भेटत नाही किंवा असं काही आजपर्यंत मी म्हणजे एक आई म्हणून मी तिथे कुठे कमी पडली नाही, माझ्या कर्तव्यांना मी चुकत नाही. सो जे आमचं बॉन्डिंग आहे, म्हणजे मी इवन असं असं जरी बसलं तरी तिचं लगेच असं होतं, आई काय झालं, मम्मा काय झालं, मध्येच आई म्हणते, मध्येच मम्मा म्हणते, एनिथिंग. कधी कधी तर प्रगती पण म्हणते. ते मी शिकवलं तिला ॲक्च्युली. एखादं म्हणेल असं कसं, हो मला आवडतं तिच्याशी कधी कधी मैत्रीण, म्हणजे आम्ही एकदम खेळत बिळत असलो ना की ती मला अशी अशी करते, ए प्रगती असं करायचं नाही हा, मग मी मारेल तुला, असं एकदम म्हणजे एक खटाळपणा म्हणतो ना असं. पण त्याच सगळ्या गोष्टींबरोबर महत्त्वाचं असतं ते म्हणजे संस्कार. आता शरू जेव्हा स्कूलला जाते, जाताना तिला सांगायला नाही लागत की बाबा तू देवाच्या पाया पड, आजोबांच्या पाया पड, म्हणजे स्वामी आजोबांच्या पाया पडल्यानंतर ती म्हणजे बऱ्याचदा मी हे नोटीस केलं की आम्ही गाडीवरती बसल्यानंतर सुद्धा जर तिला लक्षात आलं की आज आपण आईच्या पाया पडायचं विसरलो, तर ती कशी करणार, मम्मा खाली उतर, मम्मा खाली उतर. आपण म्हटलं ना अगं राहू दे, नाही ना मम्मा, रोज पाया पडायच्या असतात, रोज पाया पडलेलं चांगलं असतं, देवबाप्पा आशीर्वाद देतो, मम्मा आशीर्वाद देते, मम्माने आशीर्वाद दिल्यानंतर मोठं होतं, डॉक्टर होतं, इंजिनियर होतं, मग मला तर पोलीस पण व्हायचे. डेली बेसिसवर आम्हाला चेंज होतं की आम्हाला काय व्हायचं ते. कधी कधी आम्हाला एकदम हिरोईन व्हायचं असतं, कधी कधी आम्हाला लढायला जायचं असतं, तर तसं. आणि मग मीही ते टाळत नाही की ठीक आहे. आणि हे कुठून येतं, हे कुठेतरी जेव्हा ती संध्याकाळी माझ्या जवळ असते किंवा मॉर्निंगला आंघोळ घालताना असेल किंवा सकाळी झोपेतून उठवताना जेव्हा मी कुशीमध्ये घेऊन तिला हळूच उठवत असते, तेव्हा ह्या गोष्टी हळूहळू शिकवलेल्या असतात की बाबा हे असं करायचं असतं, तुला खूप मोठं व्हायचं आहे, जेव्हा तू मोठी होशील तर तू मला सांभाळशील ना, एक एक्सपेक्टेशन की बाबा हां, की मग आईला तू आहेस तर आई आहे, तुझ्यामुळे आई आहे, तू रडलीस तर आईला त्रास होतो.
दुसरं कोणी असतं का आईला समजवायला? मग ह्या गोष्टी हळूहळू हळूहळू तिला माहिती होत गेलेल्या आहेत सगळ्या की असं असं आहे, आई आणि मी राहतो, माझी आई माझ्यासाठी हे करते, माझी आई माझ्यासाठी ते करते. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी तिला सांगायला नाही. आता जसं वाढतं वय होतं त्यावेळेस तिला कळायला लागतं की बाबा माझ्या मम्माने, आता कोणी तिला विचारलं ना की हे तर तुला आणलंच नाही, माझी मम्मा मला ते आणणार आहे, माझी मम्मा आणणार आहे. आता तुम्हाला एक इन्सिडेंट सांगते, म्हणजे मॅच्युरिटी काय असते किंवा एक आई म्हणून आपण म्हणतो ना की हां मी जिंकली आहे, जिंकली येस. तर त्यातलं दोन एक्झाम्पल मी तुम्हाला दोन दिवसांपूर्वीची सांगते. हळदी कुंकवाचे कार्यक्रम आता संक्रांतीच्या वेळेस बऱ्याच लोकांचे झाले, राईट. तर काय झालं की आमच्या शेजारी म्हणजे अपर्णाच्या तिकडे, तर अपर्णाच्या म्हणजे आमच्या एक शेजारी नाही म्हणजे आमच्या एरियामध्ये माझ्या एक दोन मैत्रिणी पलीकडे राहतात, आम्ही तिकडे गेलो होतो. तर जरा उशीर झाला आणि तिने मला हळदी कुंकाला बोलवलं होतं. तर तिने माझ्याकडे डबा दिला, ठीक आहे, तर म्हणजे तो हळदी कुंकाला देतात तो. आणि त्याच सोबत काय झालं की तिच्यासोबत अजून एक आमची मैत्रीण होती, तर त्यांचं पण हळदी कुंकू झालेलं होतं, ज्याला अपर्णा गेली होती आणि मी नव्हती. तर ती म्हटली शरू तुला कशी करते, माझ्या मम्माला नाही बोलवलं तुम्ही हळदी कुंकाला, तर तुम्ही तर मम्माला बोलवलंच नाही, ह्यांनी कसं बोलवलं? तर ती सहज म्हटली तुझी आई असते का दिवसभर जागेवरती, नाही का, एक असतं ना की हा ॲक्च्युअलमध्ये तर मला माझ्या मीटिंग्स असतील, माझी कामं असतील, किंवा बऱ्याचदा आपण सोशल कामं करत असतो, त्या मी फिरतीवरती राहणं खूप गरजेचं आहे. आणि आता सध्या ॲक्च्युली वेळेचा प्रॉब्लेम होतो या सगळ्यांमध्ये. तर मला असं थोडंसं वाईट वाटलं की अरे शरू त्यांना असं बोलली की नाही का तुम्ही तर बोलवलं पण नाही माझ्या आईला. पण ती जेव्हा बोलली ना की तुझ्या आईला वेळ असतो का, तुझी आई दिवसभर जागेवरती असते का, तुझी आई दिवसभर घरी असते का, शरूने इन्स्टंट उत्तर दिलं, हो, कारण माझी आई आहे ना मला खाऊ आणण्यासाठी माझ्या आईला बाहेर जायला लागतं, माझ्या आईला कमवायला लागतं, माझी आई पैसे घेऊन येते, म्हणून माझ्या आईला वेळ नसतो. कळलं का, कळलं तुम्हाला? मग जरा मला असं हे झालं. त्यानंतर दुसरा इन्सिडन्स, एक दोन दिवसांपूर्वी पाचगणी महाबळेश्वरला आमचा एक प्रमोशनल इव्हेंट होता इन्फ्लुएन्सर्सचा एका विलासाठी. तर जवळपास आम्ही पंधरा वीस जण सोबत होतो सगळे. आणि त्या इव्हेंटला असं ठरलेलं की म्हणजे तो एक तर आम्ही इव्हिनिंगला निघालो, आम्ही रात्री पोचणार होतो आणि तो एक्सप्लोअर करायचं होतं आपल्याला ते पूर्णपणे, जे एक नाईट व्ह्यू असतो तो वगैरे सगळं. आणि त्या याच्यामध्ये शरूला घेऊन जाणं पॉसिबल नव्हतं, कारण रात्रीचं बेबी झोपणार आणि तिला घेणार की मी शूट करणार की काय, म्हणून मग तिला बट ऑब्व्हियसली ती आता मोठी आहे, सुट्टीला माझ्या आईकडे राहते, माझ्या बहिणीकडे राहते, शनिवार रविवार बऱ्याचदा काका माऊकडे तिच्या राहायला जाते ती, त्यांना सुट्टी असते म्हणून. तर मग ती राहायला रेडी झाली, ती राहिली. आणि माघारी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही परत रिटर्न आलो, म्हणजे एक दिवस ती माझ्याकडे नव्हती. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी स्ट्रॉबेरी चॉकलेट वगैरे घेऊन आली तर आमची जी एक नेबर होती तर ती तिला बोलता बोलता म्हटली की काय रे मम्मा तर तुला सोडूनच गेली होती बाबा, तुला तर तुझ्या मम्माने घेऊनच गेली नाही, बसा असं कुठे असतं का?
तर म्हणजे एक असतं ना की एक एक असतं की हां मग रुसारुसी असते ना बेबीची की बाबा तू मला घेऊन नाही गेली, मला नेलं नाही. शरूने इन्स्टंट रिप्लाय दिला की मम्मा माझी तिच्या तिच्या कामासाठी गेली होती आणि मला माझे काका माऊ फिरायला घेऊन गेली होती. माझी मम्मा पण माझ्यासोबत फिरायला येते, जेव्हा तिची कामं असतात तेव्हा माझ्या स्कूलमध्ये माझी मम्मा येते का? नाही येत. मग मम्माच्या कामावरती मी कसं जाणार ना मम्माबरोबर? मग आम मग मग माझी मम्मा मला ना पुढच्या आठवड्यामध्ये ना मला जेव्हा सुट्ट्या लागतील ना दिवाळीच्या, आता दिवाळी <laughs> तर तेव्हा माझी मम्मा मला घेऊन जाणार आहे. हो ना गं मम्मा, जाणार आहेस ना तू मला घेऊन? मला एवढं कौतुक वाटलं ना तिचं की म्हणजे अरे काय म्हणजे लोक मागं लागतात. आणि ही मला अशी सांगते की मम्मा तू मला येताना खाऊ आणशील ना, काळजी घ्या मम्मा, मला फोन करा मम्मा. असं म्हणजे क्यूट क्यूट वेणी असतं सगळं. असं नाही की नाही मला घेऊन चल, मला घेऊन चल. कधी कधी जेव्हा तिला माहिती असतं की मी इथेच आहे आणि मी कामानिमित्त नाही चालली, माझं काहीतरी वेगळं प्लॅन आहे जे तिने ऐकलं, तेव्हा मात्र करते हट्ट की नाही. म्हणजे मग तर पूर्ण असं बोकड पसरून पूर्ण पायात बियात असं वा मला घेऊन चल, मला घेऊन चल. आणि आता आता थोडं हट्ट करायला कळायला लागले, पण नाही म्हटलं तर समजतात गोष्टी. आणि इवन आपला जर म्हणजे बऱ्याचदा असं पण होतं, आता एक दोन वेळेस काय झालं, ती पडली खेळताना, ठीक आहे, आणि म्हणजे एक राहतं ना की की म्हणजे हां मी किती जरी स्ट्रॉंग असले ना, माझं असं असायचं की पहिलं असं असायचं मुलं खेळतात, मुलं पडणार, खेळताना पडणार नाही तर काय, आपण एवढं पण हे नाही. पण जेव्हा ती पडली तर माझं असं असं हार्टबीट इथपर्यंत येतं. कारण आज मी तिला एक आई म्हणून एकटीनं जबाबदारी घेऊन तिला छान सांभाळते. उद्या जाऊन जर एक आईचं मन आहे ना सगळ्यात जास्त पापी असतं माहिती आहे, आया समजू शकतात की म्हणजे एवढीशी गोष्ट असेल ना तरी आपण एवढं टेन्शन घेतो मुलांच्या बाबतीमध्ये. पडलं, काही लागलं, थोडासा खोकला सर्दी आला तरी आपल्याला रात्र रात्र झोप येत नाही की अरे आजारी आहे, मग मनात नाही नाही ते विचार विचार येतात. मग अशा वेळेस आहे ना ती अशी येते एकदम नाही का, मम्मा मी ठीक आहे, मला काही होत नाहीये, आम्ही ओके, तू रडू नकोस ना, तू रडलीस की मग मला त्रास होतो ना. जे वाक्य मी तिला बोलते ना की बाळा तू रडू नको, तू रडल्यावर मला त्रास होतो, तर असं. आणि इवन मी बाहेर गेल्यानंतर जर सपोज तिला सोडलेलं असेल तिच्या माऊकडे, काकाकडे वगैरे किंवा स्कूलमध्ये वगैरे, आणि बऱ्याचदा जर सपोज आता बरेच लोक मला विचारतात की जर तुझे काही कामं असतील तर तू शरूला किती, तर सिम्पली जमाना खूप बदलला आहे डियर्स. तुम्हाला डे केअर्सचे ऑप्शन्स, तुम्हाला ओळखीचे ऑप्शन्स खूप सारे आहेत किंवा एक एक दीड दीड तास प्ले एरिया, प्ले झोन्स असतात ज्या ठिकाणी तुमच्या मुलांना एक तासासाठी तुम्हाला तुमच्याकडे, माझ्याकडे सिम्पली माझ्याकडे गेमिंग कार्ड्स आहेत खूप साऱ्या ठिकाणचे क्लब्सचे वगैरे, जिकडे मुलं खेळू शकतात. एक तासांसाठी, दीड तासांसाठी पूर्ण मुलांच्या एरियामध्ये एक विथ प्रोफेशनल गाईड्स त्या लोकांना खेळता येतं. आपल्याला माहिती आहे की अर्ध्या तासांची आपली कुठेतरी मीटिंग आहे तर ती तिकडे खेळू शकते. कधी माझी बहीण तिला पाहते, कधी, आणि असं करत, आणि बऱ्याचदा मी तिला घेऊन पण जाते. एकदा तिला तिकडे बसवलं. मेन थिंग म्हणजे ह्या सगळ्या प्रकारांमध्ये मी तिला एकटी पाहते तर सगळ्यांना असं वाटत असेल की एक राहतं ना की म्हणजे जेवणासाठी.
शरू जेवण करताना असेल किंवा कुठल्याही गोष्टींसाठी मोबाईल घेऊन बघणं, म्हणजे मोबाईल पाहिजे तरच मी जेवणार, मोबाईल दिला तरच मी रडायचं गप्प बसणार, किंवा मला हे पाहिजे तरच मी गप्प बसणार, असा प्रकार आजपर्यंत नाही आहे. म्हणजे to be honest, to be frank, की जनरेशन इतकी वास्ट झाली आहे ना की या सगळ्यांमध्ये एकमेव थिंग तुम्ही त्यांच्यासोबत करू शकता की संस्कार. तुम्ही जे शिकवाल, तुम्ही जे घडवाल त्याच पद्धतीनं तुमची मुलं वागणार आहेत तिकडे तुमच्यासोबत. की आपण म्हणतो की मुलं खूप आगाऊ आहेत, मुलं ऐकत नाहीत. नाही, मुलं ऐकतात. तुम्ही कसं ऐकायचं त्याच्या टेक्निक्स तुमच्याकडे पाहिजे, माहिती आहे. आता मला आठवत नाही की मी माझा पण अभ्यास कधी किंवा मी माझा स्टडी पण कधी इव्हन म्हणजे ॲडमिशन घेतलं एम बी एला सुद्धा कधी असं केलं असेल वगैरे. बट शरू रात्रीचे अकरा वाजूचे साडे अकरा चुकून जर मी स्टडी घ्यायचं विसरली किंवा तिचा जर स्टडी राहिला असेल ना, ती स्वतःहून उठते, माझ्याकडे बुक्स घेऊन येते, आई अभ्यास राहिला. मग असं मी किती जरी दमलेली असते, मी चिडचिड नाही करत की तुला, अजिबात नाही, कारण तिचं वय ते आहे की तिला नाहीत गोष्टी समजत. आपण जर प्रत्येक वेळेस मुलांवरती हात उचलणार, अंगावरती जाणार नाही, तुम्ही जेवढं त्यांना समजून सांगणार तेवढं तुमचं बॉन्डिंग हे होणार आहे. दुसरी गोष्ट की याच्यामध्ये अजून एक आहे की आई पण, बाई पण आणि मी पण ह्या गोष्टी महिला का मिक्स करतात I don't know. म्हणजे लोकांचं असतं की एक चांगली आई बनण्यासाठी डझंट मॅटर की तुम्हाला तुमचं स्वतःचं अस्तित्व किंवा म्हणजे काय म्हणतात की एक बाई पण असेल किंवा एक स्वतःचं जे आयुष्य असेल ते तुम्हाला सॅक्रिफाईस थोड्या प्रमाणात सॅक्रिफाईस करावं लागतं, पण गोष्टी जर तुम्ही ॲडजस्ट केल्या तर ऑटोमॅटिकली त्या गोष्टी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. मी एकटी सगळ्या गोष्टी बघते आणि ह्या सगळ्या याच्यामधून माझं स्वतःचं एक म्हणजे आई म्हणून माझं कर्तव्य वेगळं आहे, बट एक व्यक्ती म्हणून माझंही माझं स्वतःचं आयुष्य आहे जे मी जगते. बऱ्याचदा असं होतं की अरे निवांत एन्जॉय करते, निवांत फिरते, हो, पण ते एन्जॉय करत असताना अपार्ट फ्रॉम that एक आई म्हणून मी तिचं कर्तव्य ऑलरेडी पूर्ण करून बसलेले असते. नाही की मी प्रत्येक वेळेस तिला असं कडेवरतीच घेऊन फिरलं पाहिजे, मी हातातच घेऊन फिरलं पाहिजे, ओल ओल केलं पाहिजे मग मी एक चांगली आई नाही. एक चांगली आई काय आहे किंवा एक चांगली बाई काय आहे हे समाज किंवा चार लोक तुमच्या बाबतीत नाही ठरवू शकत की तुमचं अस्तित्व काय, तुमचा हॅपीनेस एक व्यक्ती म्हणून कशामध्ये आहे, एक आई म्हणून तुमचं कर्तव्य काय आहे आणि एक बाई म्हणून तुम्हाला काय अचीव करायचं आहे लोकांसमोर, तुमचं प्रत्येकाचं मत वेगळं असणार आहे. सगळ्या गोष्टींना तुम्ही जसं फक्त मला आई म्हणूनच खूप मोठं व्हायचं आहे, मला लोकांनी म्हटलं पाहिजे अरे बाळाला किती जपते म्हणून जर तुम्ही स्वतःतल्या स्वतःला दाबत असाल ना तर नाही, तुम्ही चिटिंग करताय तुमच्या स्वतःसोबत. आता बऱ्याच लोकांचं असं होतं की तू एकटी राहतेस, तुझं तुझं अर्निंग्स आहे, तुला कोणी टोकणारं बोलणारं नाही आहे, तू कधी फिरू शकतेस कधी, नो, उलटा माझ्यावरती ज्या जबाबदाऱ्या आहेत किंवा जे मला जे बर्डन्स आहेत ना की मी एकटी आहे, मला टायमिंगवरती घरी पोचणं गरजेचं आहे कारण माझं एक छोटं बाळ आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागणार आहेत कारण माझ्या मागे पुढे मला बघणारं, तिला बघणारं माझ्या व्यतिरिक्त कुणी नाही, जेणेकरून मला स्वतःची काळजी तिच्यापेक्षा जास्त घ्यायची आहे. कारण तिला मला पुढे पुढेचं खूप लाँग वे ना आम्हाला चांगल्या पद्धतीने ग्रो करायचं असेल ना तर आत्तापासून ह्या गोष्टी मला करणं गरजेचं आहे, हे मला माहिती आहे. आता एक बंधन ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये नॉट की फक्त फिरणं, चांगले कपडे घालणं, हॉटेलिंग करणं, ह्याला फक्त हॅपीनेस नाहीत म्हणत. ह्या गोष्टी एक मी इंस्टाग्रामवर किंवा मी एक यूट्यूबर म्हणून मला ते शो ऑफ करणं गरजेचं असतं. जेव्हा आमच्याकडे ब्रँड प्रमोशनसाठी येतात किंवा काही गोष्टी असतात, एक्सप्लोअर करणं केलेल्या गोष्टी असतात, त्या प्रत्येक ठिकाणी आम्हाला पैसे नाही द्यावे लागतात. समोरून त्या ऑफर असतात, बार्टर कोलॅबरेशन्स असतात, पेड कोलॅबरेशन्स असतात, हे अशा बऱ्याचशा गोष्टी असतात, त्यामुळे ते शो ऑफ करणं गरजेचं असतं. ह्याच्या व्यतिरिक्त एक पर्सनल आयुष्य असतं जे आम्ही जगतो आणि छान पद्धतीने जगतो आणि जेवढं आम्ही तुम्हाला दाखवू ते तुमच्यापर्यंत पोहोचतं. या व्यतिरिक्त आमच्या अडचणी काय आहेत किंवा आम्ही अजून काय जास्त अचीव करतो हे ज्याला त्याला माहिती आहे. सो तुम्ही म्हणजे बऱ्याचदा मला असं होतं, ताई माझं आयुष्य पण तुझ्यासारखं आहे, माझ्यासारखं आहे, मी खूप हॅपी आहे. होतं माझं आयुष्य पास्टमध्ये वर्स्ट, माझा एक दोन वर्षांचा पिरियड खूप हार्ड गेला. डझंट मॅटर की माझं अख्खं आयुष्य असं चाललंय. लोक लगेच कम्पेअर करतात तुमच्यासोबत की मला माझं तुझ्यासारखंच झालंय, माझं आयुष्य तुझ्यासारखंच आहे. नो, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे, प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत आणि प्रत्येकाचं त्याच्या मागची जी कारणं आहेत ती वेगळी आहेत. त्याला तुम्ही कसं टॅकल करता, कशा पद्धतीने तुम्हाला बाहेर पडायचं हे तुम्ही ठरवू शकता. बऱ्याचदा असं पण होतं की ताई मला पण बाहेर पडायचं आहे, खरं तुमची कॅपॅसिटी आहे. जे मी केलं की मी कुठली लाज नाही बाळगली, मी सगळी कामं केली, मी मॉलमध्ये काम केलं, मी फूड डिलिव्हरीचं काम केलं, शरूला घेऊन मी एका ठिकाणी हेल्परचं काम केलं, बरीच कामं केली मी. तुमच्यात जर आहे ती कॅपॅसिटी आणि जर तुम्हाला खरंच स्वतःचं निवडायचं आहे, इथे मी कुटुंब तोडा किंवा नाही बाहेर पडा असं नाही, पण ज्या जर तुमचं खूप सगळ्या गोष्टी सॅक्रिफाईस करून पण जर तुम्ही हॅपी नसाल आणि तरी पण तुम्ही फक्त मरमर करून जगत असाल तर नाही आहे हे आयुष्य. कारण एक आयुष्य आहे आणि जगणं आणि जगवणं यापेक्षा मोठा धर्म नाही, म्हणजे जेवढं मला कळतं. सो कसं राहायचं कसं नाही हे तुमच्या हातामध्ये आणि गोष्टी कशा मॅनेज करायच्या हे तुमच्यामध्ये हातामध्ये. आजपुरतं एवढंच. अजून काही जे काही चांगलेवाले life हॅक्स आहेत ते अजून आपल्या चॅनलला तुम्हाला बघायला भेटतील. बाकी हे माझं वैयक्तिक मत आहे, ह्याच्यावरती तुम्ही मला कॉन्ट्रोवर्सी करावी किंवा मला येऊन असं भांडत बसावं असं माझी अजिबात इच्छा नाही आहे. होप सो की मी माझं जे आहे किंवा जी मी जगते किंवा जी मी ट्राय करते माझं आयुष्य छान पद्धतीनं पूर्णपणे असं एक म्हणतो ना की भरभरून जगण्याचा आणि एक आई म्हणून कर्तव्य कर पूर्ण करण्याचा, एक बाई म्हणून समाजामध्ये एक आदर्श निर्माण करण्याचा आणि एक स्वतःचं अस्तित्व जपण्याचा, एक मी म्हणून स्वतःवर प्रेम करण्याचा, हे माझं वैयक्तिक आयुष्य आहे. डझंट मॅटर की तुम्ही त्याच्याशी कम्पेअर केलंच पाहिजे किंवा तुमची मतं माझ्याशी जुळतच असतील. तुमचं तुमचं एक व्यक्ती म्हणून वेगळं आयुष्य आहे, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती आपण म्हणतो तसं.
तर थोडंसं असं वाटलं की तुमच्यासोबत बोलावं म्हणून ह्या गोष्टी शेअर केल्या. बाकी अजून जर तुम्हाला काही एक्सपेक्टेड असेल की काही गोष्टींवरती मी बोललं पाहिजे, सगळंच पर्सनल सोडून वेगळ्या काही गोष्टींवरती, तर आपण हे असे सेशन्स चालू ठेवूया जेणेकरून तुम्हाला थोडंफार तरी काहीतरी फायदा होईल. बाकी खूप खूप thank you, खूप छान सपोर्ट करतात तुम्ही, इंस्टाग्रामला असेल, यूट्यूबला असेल, बाकी काही तर भेटत राहू, बोलत राहू आणि हॅपी राहायला शिका, कारण ही गरज आहे, कारण एकच आयुष्य आहे. आणि हो, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त सुंदरतेची कल्पना शोधायला शिका. Thank you.